आजची रेसिपी बघा, आज मी खूप दिवसांनी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. घरी माघी गणपती होता म्हणून मोबाईल घ्यायला म्हणजे व्हिडिओ शूट करायला असं वेळच नाही भेटला. तर आता मी आज खूप दिवसांनी रेसिपी शेअर करते म्हणून म्हटलं काहीतरी गोडाच्या रेसिपीने आपण सुरुवात करूया. तर आज आपण सांज्याची पोळी बघणार आहोत, एकदम खुसखुशीत आणि एकदम मस्त टमटम फुगणारी. तर आज आपण बघा गव्हाच्या पिठाने ती करणार आहोत. तर मी इथे दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, या वाटीने मोजून घेतलेले आहेत, आपण याच वाटीने करणार आहोत. तर आपली ही रेसिपी कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाइम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, रेसिपी पूर्ण बघा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. त्याचबरोबर नोट बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आवडल्यावर लाईक करा आणि करून बघा, तुम्ही रेसिपी ही पूर्ण बघा आणि मग कमेंट करा. आणि चला आपण आता ही रेसिपी कंटिन्यू करूया. तर आता इथे बघा मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, सेम या मेजरमेंटनी घेतलेलं आहे या वाटीने. तर आता आपण ह्याच्यामध्ये किंचित मीठ टाकूया. हे बघा थोडंसं आपण ह्याच्यात मीठ ॲड करूया. आपण ह्याच्यामध्ये पीठ मळताना मोहनाचा आज उपयोग करणार नाही आहे, मोहन ह्याच्यामध्ये टाकणार नाही आहे. आणि जशी आपण पोळीला चिकट पीठ असं लवचिक पीठ आपण तयार करतो तसंच हे आज आपण गव्हाच्या पिठाचं मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर हे बघा पहिला सर्वात पहिला आपण हे सगळं मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया पिठाला. एक वाटी पाणी घेतलेलं आहे. जसं कणिक मळतो तसं मळून घ्यायचं आहे. मळून घेतलेलं आहे. जसं आपण कणिक मळतो ना तसंच पीठ मळायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण हे एक वाटी बघा पाणी घेतलं होतं मी, हे पूर्ण आपलं संपलेलं आहे आणि पुन्हा अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यातले बघा मी दोन ते तीन चमचे पाणी यूज केलेलं आहे.
बघा, हे असं थोडं पीठ मळून मळून त्याच्यावर असं फक्त पाण्याचे शिंतोडे असे म्हणजे थोडंसं त्याच्यावर उडवायचं आहे. पीठ एवढं छान ते तयार होतं की आपल्याला असं ते मैद्यासारख्याच त्या आपल्या असं वाटेल की आपल्याला म्हणजे मैद्याच्या पिठामध्येच आपण केलेले आहे. बघा, पीठ मस्त असं झालेलं आहे. हे बघा, हे असं यायला पाहिजे चांगलं पीठ. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करूया. बघा, एक चमचाभर तेल घेतलेलं आहे हातामध्ये. आता तेल पण आपण तसंच तेल असं चांगलं लावून घेऊया. म्हणजे पीठ छान असं ह्याच्याने काय होतं, पीठ एकदम असं छान असं लवचिक होऊन जातं आणि पोळी लाटताना छान असं ते सरसर असं फिरलं जातं. बघा, एक आणि पाव चमचा पुन्हा मी घेतलेला आहे. पीठ बघा मस्त झालेलं आहे. पीठ छानच असं मळून झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि आपण सांजा बनवून घेऊया. एक वाटी बघा रवा घेतलेला आहे. ह्याला आपण ना छान असं बिना तेलाचं बिना तुपाचं छान असं खमंग असं त्याला भाजून घ्यायचं आहे. तर चला, मी एका साईडला कढाई ठेवलेली आहे, तर आपण लगेचच हे भाजायला घेऊया. कढई बघा इथे मी गरम करत ठेवली होती. तर हा मी कढई बघा इथे मी गरम करत ठेवली होती. तर इथे हे मी एक वाटी एकदम झिरो साईजचा रवा घ्यायचा आहे, बारीक रवा. तर तुमच्याकडे हा रवा नसेल, जाडा रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये फिरवून घ्या, मग तो यूज करा. कारण जाडा रवा वापरला सांज्याच्या पोळी पोळीला तर ते एकदम असे दाणे दाणे ते जे जास्त आणि रवा फुगल्यानंतर ते एकदम पूर्ण असे दाणे दाणे होऊन जातात. म्हणून शक्यतो एकदम झिरो साईजचा रवा यूज करा.
तर इथे मी हा एक वाटी घेतलेला आहे. तर आपल्याला असाच हा सुक्का भाजून घ्यायचा आहे. छान असा त्याला मंद आचेवर खमंग कलर चेंज होईपर्यंत मस्त असा खरपूस रंग येईपर्यंत त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. चला मग मी हे रवा छान असा खरपूस खमंग भाजून घेते. रवा बघा मस्त छान असा खमंग आपण भाजून घेतलेला आहे. तर आता हा मी काढून घेते आणि याच कढईमध्ये आपण इथे पाणी गरम करायला ठेवूया. कढई बघा परत ठेवलेली आहे. रवा चांगला भाजलेला तो मी काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण दीड वाटी पाणी ॲड करणार आहोत. एक आणि ही अर्धी दीड वाटी पाण्याला. आणि ह्यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. गूळ बघा आता आपण रवा एक वाटी घेतलेला आहे, तर ही एक वाटी आणि अजून थोडं वरती दोन ते तीन चमचे ह्याच्यामध्ये ॲड करते. आणि ते तुम्हाला अजून जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही ते तेवढं म्हणजे गूळ घेऊ शकता, अजून दोन तीन चमचे गूळ वाढवू शकता. गुळाचा आपल्याला पाक नाही करायचा आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. गूळ बघा वितळलेला आहे. आता दोनच सेकंद त्याची उकळी चांगली आली की मग आपण रवा ह्याच्यामध्ये ॲड करूया. पाण्याला उकळी छान आलेली आहे. तर आता इथे बघा मी जायफळ थोडंसं किसून टाकते ह्याच्यामध्ये. गूळ आहे तर जायफळ पाहिजेच. आणि माझ्याकडे वेलची सिरप आहे तर आपण ते पण ह्याच्यामध्ये ॲड करूया.
हे बघा, वेलची सिरप आहे, वेलची केसर सिरप, ते पे पण ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे ॲड करूया. त्याचा छान असा सुवास येईल. हे ऑप्शनल आहे हा, जर तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर ते तुम्ही यूज करा. आता माझ्याकडे वेलची केसर सिरप आहे म्हणून मी ते ह्याच्यामध्ये यूज केलेलं आहे. आता हा ह्याच्यामध्ये हा रवा ॲड करूया. ह्याला एकच सेकंद गॅस एकदम बारीक करूया आणि एक सेकंद ह्याला झाकण लावून ठेवूया, म्हणजे रवा त्याच्यामध्ये छान असा फुलून येईल. आता ह्या ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप ॲड करूया. सारणाला छान अशी चकाकी येईल आणि छान सारण असं एकदम खूप छान असं तयार होईल ह्याच्याने. बस मस्त झालेलं आहे आपला सांज्याचं सारण पण. तर आता मी गॅस बंद करते. तर तुम्ही गॅस चालू ठेवूनच जर तुम्ही परतत राहणार तर हे पूर्ण ड्राय होऊन जाईल, ते सुकं सुकं होत जाणार, सारण आपलं व्यवस्थित तयार नाही होणार. तर आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते, नाहीतर बाउलमध्ये. रव्याचे सारण बघा आपण काढून घेतलेलं आहे. कढईमधून किती छान असं ते सुटलेलं आहे बघा सारण. तर आता हे मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर गरम गरमच सारणाच्या सा सांजा करायला गेलात पोळी तर ती पोळी फाटली जाते, म्हणून शक्यतो याला पूर्णपणे थंड करून घ्या आणि मगच तुम्ही पोळ्या लाटा ह्याच्या. तर आता हे मी पूर्णपणे थंड करून घेते. पीठ बघा छानच तयार झालेलं आहे. हे बघा, असं लवचिक पीठ आपल्याला पाहिजे आहे पोळ्यासाठी. तर आता ह्याचे आपण गोळे करून घेऊया. आणि सांजा पण बघा मस्त तयार झालेला आहे, छान असं थंड झालेलं आहे. ह्याचे पण आपण गोळे करून घेऊया. हे बघा, बघा अशा प्रकारे गोळे करून घेऊया आपण. गोळे बघा मी करून करून घेतलेले आहे छान असे पिठाचे पण. आणि हे बघा एकसारखे गोळे करून घेतलेले आहे ह्याचे पण. आणि साईज बघा, पिठाचा गोळा नेहमी थोडा कमी घ्यायचा आणि जे सारण असतं ते जास्त घ्यायचं. हे बघा, तर आता मी तुम्हाला एक भरून पण दाखवते. तूप नाहीतर पीठ थोडं हाताला असं लावून घ्यायचं. जर तुम्हाला असं वाटत असेल की पीठ चिकटतं जास्त हाताला. आणि फक्त बघा ह्या दोन अंगठ्याने हे असं गोल गोल फिरवत जायचं, छान असं आतमध्ये राऊंड तयार होतो. आणि हा आपला सारणाचा गोळा आहे, सांज्याचा सारणाचा गोळा. तर हा बघा असा आतमध्ये ह्या हाताने आतमध्ये सारण भरत जायचं आणि ह्या बोटांनी पीठ असं वर वर घेत जायचं. हे बघा, थोडंसं हाताला पीठ लावूया, मग हे पीठ असं जास्त पटकन वर येईल. हे बघा, आणि असं करून हे थोडं असं हाताला असं पीठ लावून हे बघा हातावर थोडंसं थापून घ्यायचं, जेणेकरून ते सारण आहे ते सर्वीकडे छान असं स्प्रेड होईल. हे बघा असं. आणि आता आपण लगेचच याचप्रमाणे आपण हे सगळे गोळे असे भरून घेऊया सारणाचे आणि आपण लगेचच अशी पोळी आपण लाटून घेऊया. तर इथे बघा मी एक भरून ठेवले बघा. तर आपण लगेचच पोळी लाटायला घेऊया. थोडंसं पीठ ह्याच्यावर भुरभुरूया आणि ही पहिला अशीच हाताने थापून घेऊया. ते सारण छा कडे कडेपर्यंत छान असं ते पसरून येईल मस्त असं. आणि आता सैलसर हाताने आपण पोळी छान अशी लाटून घेऊया. थोडं पीठ लावून घेते. बघा आपण इथे कुठे पण मैद्याचा उपयोग केलेला नाहीये. हे बघा एकदम हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. सारण बघा पूर्ण कडेपर्यंत भरून घे आलेलं आहे.
ह्या पोळ्या तुम्ही तशा लाटल्या आणि हलक्या हाताने तर तुम्ही लाटल्या ना, पोळ्या अशा एकदम टमटम फुगतात. किती मस्त पोळी झालेली आहे बघा. हे बघा एकदम पातळ आणि लाटताना काहीच वेळ नाही लागत. सारण भरपूर भरायचं, पिठाचा गोळा कमी घ्यायचा, सारणाचा गोळा जास्त घ्यायचा. पोळी खूप छान लाटली गेलेली आहे आपली. हे बघा सारण बघा पूर्णपणे कडेपर्यंत पूर्ण आलेला आहे मस्तपैकी, कुठे पण पीठ असं दिसत नाहीये. तर छान असा तवा पण मी लोखंडी तापत ठेवलेला आहे. तर आपण लगेचच पोळी पण भाजून घेऊया. तवा बघा लोखंडी घेतलेला आहे आणि इथे मी तूप घेतलेला आहे. तुपाने आपण तो पोळी भाजून घेणार आहोत. तर आता मी सर्वात पहिला थोडंसं तूप सोडून घेते की आपली पोळी चिटकू नये म्हणून. तवा पण छान असा गरम झालेला आहे. पोळी छान अशी मस्तपैकी भाजून घेऊया. आता होळी पण येते आहे, शिवजयंती आहे दोन दिवसावर. तर तुम्ही अशा प्रकारे हेल्दी पुरणपोळी किंवा म्हणा सांज्याच्या पोळ्या म्हणा तुम्ही घरच्या घरी मस्त करू शकता. मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आणि आपण पिठामध्ये मोहन अजिबात टाकलेलं नाहीये. पोळी बघा किती मस्त छान होतात. पोळी बघा किती मस्त छान फुगलेली आहे आणि एवढ्या खुसखुशीत होतात ना पोळे पोळ्या. आणि मस्त अशा गरम गरम दु दुधाबरोबर तुपाची धार सोडून तुम्ही मस्त ह्याचा आस्वाद घेऊ शकता. किती सुंदर पोळी पुरण फुगली आहे बघा. कोणी बोलणार पण नाही की आपण या तूप पिठामध्ये पीठ मळताना की मोहन नाही टाकलंय म्हणून. पीठ मळताना आपण तेलाचा जराही ह्याचा उपयोग केलेला नाहीये. मस्त पोळी झाली आहे बघा आणि चारी बाजूनी मस्त अशी भाजलेली आहे पोळी. तर आता ही मी काढून घेते.
बघा मस्त खमंग पोळी मस्त तयार झालेली आहे सांज्याची पोळी. ही बघा, तुम्हाला अजून एक करून दाखवते. तुम्हाला बघा अजून एक मी भरून दाखवते याच्यामध्ये. तसंच घेतलेलं आहे बघा, एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि हाताने फक्त जस्ट असं गोल गोल फिरवत जायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. हे बघा, आणि हे असं सारण घ्यायचं, जस्ट असं फक्त ह्या हाताने बघा सारण आतमध्ये प्रेस करत जायचं आणि ह्या हाताच्या बोटांनी सारण असं वर वर काढत जायचं. हे बघा किती इझिली सारण मस्त छान असं आतपर्यंत असं भरलं जातं. हे बघा, पोळी पण तुम्हाला एक मी अशी लाटून दाखवते. सेम मगासारखी प्रोसेस करायची. हे असं थोडंसं प्रेस करायचं, मग सैल हाताने पोळी छान अशी लाटून घ्यायची. थोडंसं पीठ लावते. हे बघा, एकदम हलक्या हाताने पोळी अशी लाटत जायची. बघा मी लाटणं कुठेही उचललेलं नाहीये, एक सलग तुम्हाला पोळी अशी लाटून दाखवते आहे. पोळी छान अशी पातळ लाटली जाते. हे बघा, तवा पण छान असा गरम झालेला आहे, म्हणून परत एकदा तेलाचा थेंब तव्यावर टाकलेले आहेत. आणि पोळी बघा, पोळी बघा काहीच त्याला करायची गरज नाही लागत, पोळी स्वतःहूनच छान अशी फुलली जाते आहे. तुम्ही ह्या शिवजयंतीला आणि आता होळी येते आहे, गुढीपाडवा येते आहे, तर तुम्ही मैद्याचा वापर न करता तुम्ही अशा हेल्द्या पो पोळ्या केल्या तर खूपच मस्त राहील. घरचे पण हेल्दी, जेवण पण पूर्ण असं हेल्दी होईल.
आणि या एवढ्या खुसखुशीत होतात, लुसलुसीत होतात पुरणपोळ्या, सांज्याच्या पोळ्या. मस्तपैकी बघा असं गरम गरम दूध. तुम्ही ह्याच्याबरोबर गुळवणी पण घेऊ शकता. मी आता हे दूध घेतलेलं आहे, त्याच्यावर मस्तपैकी साजूक तुपाची धार सोडलेली आहे आणि पुरणपोळ्या बघा किती मस्त झालेल्या आहेत. तुम्ही तर बघितलेलंच आहे, आपल्या प्रत्येक पुरणपोळी अशी एकदम टमटम फुगलेली आहे मस्तपैकी. तर तुम्ही ह्या शिवजयंतीला आणि गुढीपाडवा किंवा होळीच्या दिवशी अशा प्रकारच्या पोळ्या नक्की ट्राय करा. हेल्दी पुरणपोळ्या, हेल्दी, खूप छान अशा हेल्दी आपल्या सांज्याच्या पो पोळ्या झालेल्या आहेत. आणि पोळी बघा प्रत्येक अशी फुगून टमटम हे झालेली आहे, फुगलेली आहे. हे माझ्या मुलीने असे ओपन केलेले आहे, हे बघा. आणि एवढी सॉफ्ट, हे बघा खूपच सॉफ्ट, हे बघा खूप म्हणजे खूपच सॉफ्ट पुरण या पोळ्या होतात. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि या सणासुदीला सणा तुम्ही रेसिपी करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि केल्यानंतर मला एक कमेंट करा. नवशिक्या कोणी नवशिके असेल त्यांना तर पहिल्या वेळेमध्येच लगेच जमून जाईल अशी मी आज तुम्हाला पद्धत दाखवलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला एक कमेंट करा आणि तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.